नेता शिकला सवरलेला असला, त्याला अभ्यास असला, त्याला राजकारण, समाजकारण, अर्थकारण, प्रगती, विकास, देशामध्ये असलेल्या सर्व धर्म, जाती, त्यात असलेली उपव्यवस्था, या सगळ्या गोष्टीचं जर ज्ञान असलं तर असा नेता अत्यंत दूरदृष्टीच असतो आणि त्याचा एखादा निर्णय संपूर्ण देशामध्ये एक नवी क्रांती घडवणारा असतो, किंबहुना संपूर्ण देशाला एक नवा न्याय देणारा निर्णय असतो. असाच एक अत्यंत मोठा निर्णय rahulgandhi यांच्यामुळं, केवळ rahulgandhi यांच्यामुळं भारताच्या सरकारला घ्यावा लागला आहे आणि ती आहे जातनिहाय जनगणना. rahulgandhi गेल्या दहा वर्षापासून सातत्याने, जेव्हापासनं भारतीय जनता पार्टीचं सरकार आलंय, मागणी करतायत की आता जनगणना ही जातनिहाय झाली पाहिजे. राहुल गांधींच्या पूर्वसुरी म्हणजे त्यांचं जेव्हा जेव्हा सरकार होतं, याही लोकांच्या लक्षात जी गोष्ट आली नाही ती गोष्ट rahulgandhi या एका अत्यंत दृष्ट्या नेत्याच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून तो सातत्याने जातनिहाय जनगणना, जातनिहाय जनगणना याची मागणी करत होता आणि केंद्र सरकारला सातत्याने rahulgandhi सांगत होते की हे झालं पाहिजे, आपण हे करा. आणि अखेर राहुल गांधीची ही मागणी किती महत्वाची आहे, किती न्यायपूर्ण आहे, किती दूरदृष्टीची आहे याची जाणीव पूर्णपणानं narendramodi, amitshah आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला झाली आणि परवा त्यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. भविष्यामध्ये आता ही जातनिहाय जनगणना येत्या दीड वर्षामध्ये सुरू होईल आणि एकोणतीस पर्यंत ही सगळा ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. जातनिहाय जनगणना झाल्यामुळे काय घडणार आहे देशामध्ये या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. सध्या आपल्या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे. पाकिस्तानने जेव्हा आपल्या पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला करून आपल्या अठ्ठावीस नागरिकांना तिथे ठार मारलं की किंवा त्या नागरिकांच्यावर हल्ला करून संपूर्ण देशाच्या सार्वभौमत्वाला एक प्रकारचा धक्का दिला आणि आपण सर्वजण त्या भावनेमध्ये सध्या आहोत आणि पाकिस्तानवर हल्ला करून पाकिस्तानचं काहीतरी प्रचंड मोठं नुकसान केलं पाहिजे अशी आपली सर्वांची भावना आहे. त्यामुळे सगळी मीडिया वगैरे सगळी सध्या पाकिस्तान, युद्ध, रणगाडे, हत्यारं, बंदुका या सगळ्या गोष्टी दाखवण्यामध्ये किंवा त्यावर चर्चा करण्यामध्ये दंग आहेत, ते स्वाभाविक आहे. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये एक अत्यंत महत्त्वाची बातमी कुठल्याही किमतीमध्ये ते चुकता कामा नये. खरं म्हणजे देशातल्या मुख्य जे चॅनलवाले आहेत, जे राष्ट्रीय वाहिन्या स्वतःला समजतात, अशा लोकांनी या मुद्द्यावर डिबेट घडवून आणायला पाहिजे होता की जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, हा कोणाच्या मागणीमुळे घेतला आणि आता हा निर्णय घेतल्यामुळे या देशाचं नेमकं काय घडणार आहे यावर चर्चा करायला पाहिजे होती. परंतु मीडियाने, गोदी मीडियाने ती टाळली, कारण जातनिहाय जनगणना हा शब्द जेव्हा जेव्हा पुढे येईल तेव्हा तेव्हा राहूल गांधी हे नाव पुढे आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं देशातल्या, आता तुम्हाला ही गोष्ट माहितीच आहे की आपल्या देशामध्ये तीन हजार जाती आहेत मित्रांनो, तीन हजार जाती. आणि तीन हजार जातीवरच आपण थांबत नाही, तर आपल्या देशामध्ये पंचवीस हजार पोट जाती आहेत. ही ही गोष्ट आपल्याला कदाचित माहीत नसेल किंवा माहीत असेल तर एवढ्या मोठ्या पोटजातीमध्ये आणि जातीमध्ये आपण सगळे विखुरलेले आहोत, आपला देश विखुरलेला आहे. धर्म भलेही मान्यताप्राप्त सहा असतील, परंतु त्या विविध धर्माच्या ज्या पोटजाती आहेत किंवा ज्या या कुठल्याच धर्मात नाहीत या सहा, परंतु त्या स्वतंत्र जाती आहेत, त्यांना त्यांचा धर्म कोणता याचीही जाणीव नाही. अशाही देशामध्ये जवळपास सांगितलं जातं की दोन हजार चारशे दोन हजार तीनशे जाती अशा आहेत की त्यांना त्यांचा आपण कुठल्या धर्माचे आहोत याबाबतच साशंकता आहे, खास करून आदिवासी वगैरे भागामध्ये. तर अशा सगळ्या लोकांना देशातल्या जे की आत्ता आत्तापर्यंतच्या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्याच्या उंबरठ्यावर आपण येऊन ठेपलेलो आहोत आणि एवढ्या काळामध्ये सुद्धा या देशातल्या गरीब माणसाला, या देशातल्या आदिवासी माणसाला किंवा या देशातल्या शेवटच्या माणसाला, तळागाळातल्या माणसाला जी न्याय मिळणं आवश्यक होतं आपल्या लोकशाहीमध्ये, आपल्या सरकारमध्ये, तो न्याय मिळाला नाही आणि या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या सगळ्यांच्या जातनिहाय जनगणना करून त्यांची लोकसंख्या तय झाली पाहिजे. अमुक एका जातीचे किती लोक देशामध्ये आहेत त्याचा आकडा समोर आला पाहिजे. कोणत्या राज्यामध्ये कोणत्या जातीचे किती लोक आहेत त्याचा आकडा समोर आला पाहिजे. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जातीचे किती लोक आहेत त्याचा आकडा समोर आला पाहिजे. किंवा ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या जातीचे किती लोक आहेत त्याची अगदी एका क्लिकवर माहिती शासनाकडे असली पाहिजे, शासनाच्या पोर्टलवर असली पाहिजे. त्याचा सर्वात मोठा फायदा असा आहे की आता ही जातनिहाय जनगणना जेव्हा होईल आणि मग जातनिहाय जनगणनेचा अहवाल किंवा अंतिम जातनिहाय जनगणना जेव्हा आपला देश स्वीकारेल तेव्हा देशाला आता फार मोठे बदल आपल्या एकूणच सगळ्या व्यवहारामध्ये आणि रचनेमध्ये करावे लागणार आहेत. त्यातला सर्वात मोठा बदल त्यांना आरक्षणाची फेररचना महत्त्वाची करावी लागणार आहे. कारण आरक्षण आता जे आरक्षण आपल्याकडे आहे ते टोटल आरक्षण आहे एकोणसाठ पॉईंट पाच टक्के, म्हणजे विविध जे आरक्षण विविध कॅटेगरीमध्ये किंवा आपण त्याला मराठीमध्ये प्रवर्ग असं म्हणतो, त्या प्रवर्गाचा टोटल हिशोब येतो एकोणसाठ पॉईंट पाच टक्के. त्याच्यामध्ये मग एस टी आली, एस सी आली, ओबीसी आली, ई डब्ल्यू एस आलं आणि इतर राज्यामध्ये असलेले उप उप आरक्षण जे जे आहेत किंवा मागासवर्गीयांच्याही घटकांमध्ये मागासवर्गीय अशा प्रकारचे वेगवेगळे आरक्षण आले. एकोणसाठ पॉईंट पाच पर्सेंटपर्यंत आपण आहोत. आणि मग आता जेव्हा जात गणना होईल, जातनिहाय गणना होईल, तेव्हा आरक्षणाची फेररचना आपल्याला करावी लागेल. आणि जी जी मंडळी आरक्षण मागते, जसे की मरा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आता आरक्षणासाठी खूप मोठा आग्रही भूमिका मांडतोय, तर किंवा विविध राज्यांमध्ये गुजरातचं असेल किंवा मध्य प्रदेशचं असेल किंवा अनेक ज्या ज्या ठिकाणी आरक्षणाची मागणी पुढे येते अशा सगळ्या ठिकाणच्या आरक्षणामध्ये आता फार मोठे बदल करावे लागतील. आणि आरक्षणाची जी टक्केवारी आपल्या देशातली आहे पन्नास टक्के, आता ई डब्ल्यू एस दहा टक्के जरी वाढवलं गेलं असलं, पूर्वी तर एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के एवढंच आपल्याकडे होतं, आता एकोणसाठ पॉईंट पाच टक्के झाले, म्हणजे ई डब्ल्यू एस त्याच्यामध्ये दहा टक्क्याने वाढवले. तर आरक्षणाची जी मर्यादा आहे केंद्र सरकारला आता ही आरक्षणाची मर्यादा संविधानिक दुरुस्ती करून, संविधान संशोधन करून आता आरक्षणाची मर्यादा पुढे घेऊन जावी लागेल. आणि rahulgandhi आपल्या भाषणात एकदा म्हणाले होते, आपल्याला आठवत असेल तर ही मर्यादा पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत जरी गेली तरीही कोणावर अन्याय होणार नाही. त्याचं कारण आहे की ओपनमधल्या एका ठराविक एक दोन जाती आता सगळ्या शासनाच्या योजना लाटतायत किंवा शासनाच्या न नोकऱ्या सगळ्या पूर्णपणे लागतायत. ओबीसीची सुद्धा अशीच अवस्था आहे. ओबीसीतले काही ठराविक जे ज्या जाती आहेत त्यांनाच त्याचे फायदे ते घेत आहेत किंवा त्यांना त्या आरक्षणाचे लाभ मिळत आहेत किंवा ते पुढे अग्रो अग्रेसिव्ह होऊन ते लढत आहेत. सगळ्या म्हणजे आता जेवढे प्रवर्ग आहेत त्यातले सगळ्या प्रवर्गामध्ये काही ठराविक जाती त्याचा फायदा घेत आहेत. परंतु जेव्हा जेव्हा या सगळ्या जातीची लोकसंख्या पुढे येईल तर लोकसंख्या पुढे आल्यानंतर आरक्षणाची फेररचना आपल्याला करावी लागेल. आणि ते करण्यासाठीच rahulgandhi असं म्हणतायत की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे. अत्यंत दृष्ट आणि चांगला विचार rahulgandhi करतायत. दुसरा मुद्दा असा आहे की लोकसंख्याच्या आधारावर आरक्षणाची फेररचना होऊ शकेल. लोकसंख्येच्या आधारावर आर्थिक तरतुदी कराव्या लागतील. म्हणजे राज्य जेव्हा आपला अर्थसंकल्प सादर करतं किंवा देश जेव्हा आपला अर्थसंकल्प सादर करतं तेव्हा राज्यातल्या सर्व घटकांचा विचार करून ते आता सगळ्या आर्थिक नियोजन राज्यांना सुद्धा करावं लागेल की राज्यातल्या सर्व घटकांना समान न्याय कसा मिळेल, सर्व घटकांसाठी किंवा सामाजिक न्यायासाठी पूर्णपणे त्यांच्या निधीची तरतूद कशी असेल याची सुद्धा त्यांना फेररचना करावी लागेल. आणि सगळ्या गोष्टीमध्ये देशातल्या अगदी शेवटच्या, ज्याला अंत्योदय असं म्हटलं जातं, त्या शेवटच्या घटकाला न्याय मिळण्याची ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. आणि म्हणून ही जातनिहाय जनगणना अत्यंत महत्त्वाची आहे. या जातनिहाय जनगणनेचं श्रेय पूर्णपणे राहुल गांधीला जातं. भले आता भारतीय जनता पार्टीचे लोक काही म्हणत किंवा जातनिहाय जनगणनेला काँग्रेसचा विरोध होता अशा प्रकारचं बालिश विधान सुद्धा ते आता करायला मागं पुढं बघत नाहीत. हे बाजा राजकारण बाजूला ठेवलं तर rahulgandhi जातनिहाय जनगणना हा मुद्दा आला की राहुल गांधीचं नाव पुढे आल्याशिवाय राहणार नाही. राहुल गांधीने आपल्या बुद्धीच्या जोरावर किंवा आपल्या दृष्टी, जी दूरदृष्टी त्यांच्याकडे आहे त्याच्या जोरावर अशा पद्धतीची भूमिका मांडली आणि ही देशाच्या सर्वांगीण विकासाची भूमिका, देशातल्या सर्व लोकांना न्याय देणारी ही भूमिका, देशातल्या सर्व घटकांपर्यंत विकासाची गंगा पोहोचणारी ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे. आजपर्यंत असं घडलं नाही मित्रांनो, आजपर्यंत असं घडलं नाही. Bharatiya Janata party O B C O B C ओबीसीचा आमचा डी एन आहे ही खोटं बोलते, विनाकारण बोलते. पण राहुल गांधींनी जेव्हा केंद्राच्या सरकारमध्ये कोण किती टक्केवारीचे अधिकारी आहेत सेक्रेटरी लेवलचे त्याची जेव्हा यादी बाहेर काढली तेव्हा तुम्हाला ओबीसी तीन टक्के सुद्धा कुठं बघायला केंद्रामध्ये मिळाला नाही. किंवा देशातल्या महत्त्वाच्या पदावर जे राज्यातले मोठे महत्त्वाचे पद आहेत, इथे कुठल्या जातीला किती आरक्षण आहे किंवा कुठल्या जातीची किती संख्या आहे याची आकडेवारी जेव्हा rahulgandhi सादर करतात तेव्हा काही ठराविक आणि विशिष्ट जातीचं प्राबल्य देशाच्या संपूर्ण ब्युरोक्रसीवर आहे. नोकरशाहीमध्ये त्या सर्व लोकांचा पूर्णपणे त्यांनी नोकरशाही काबीज करून ठेवलेली आहे किंवा नोकरशाहीच्या खुर्चीवर एका ठराविक जातीचे लोक बसलेले आहेत, ते यापुढे आता चालणार नाही. जेव्हा जातनिहाय जनगणना होईल आणि राहुल गांधीसारखा दृष्टा माणूस त्यानंतर देशाच्या एकूणच अर्थव्यवस्थेची रचना करेल, एकूणच सामाजिक न्यायाची रचना करेल, तेव्हा या देशाचं पूर्णपणे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये तीन हजार जाती आहेत आणि पंचवीस हजार पोट जाती आहेत असं आपण जेव्हा म्हणत असतो तेव्हा एक आकडेवारी अशी सांगते, एक बातमी असं सांगते की संपूर्ण देशातल्या चारशे ते साडेचारशे जातीला आत्तापर्यंत न्याय मिळालेला आहे आणि पंचवीसशे साडेपंचवीसशे पोट जातीचे जातीचे लोक या न्यायापासून वंचित राहिलेले आहेत आणि त्यांच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. या सर्व जातीच्या लोकांना आता एक संधी या निमित्तानं राष्ट्रीय प्रवाहामध्ये येण्याची, आपलं आपली प्रगती करून घेण्याची, आपली उन्नती करून घेण्याची संधी राहुल गांधींच्या या दृष्ट्या भूमिकेमुळे आणि नेतृत्वामुळे आता देशातल्या जनतेला मिळणार आहे. आणि या योजनेचं संपूर्ण जे श्रेय आहे हे पूर्णपणे rahulgandhi यांना जातं. केंद्र सरकार काही म्हटलं, कुणी काही म्हणू द्या, केंद्र सरकार narendramodi आणि amitshah किंवा त्यांचे जे विद्वान मंडळी आहेत त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की राहूल गांधींनी अत्यंत महत्त्वाचा आणि दृष्टा मार्ग देशापुढे ठेवलेला आहे आणि हा मार्ग आपण स्वीकारला पाहिजे. नाहीतर भविष्यामध्ये जेव्हा rahulgandhi यासाठी अधिक आक्रमक होतील तेव्हा देशातल्या तमाम छोट्या मोठ्या ज्या दो दोन अडी अडीच हजार ज्या पोटजाती आहेत ते आपल्या बाजूला राहणार नाहीत अशा प्रकारची भीती त्यांना वाटली आणि राहुल गांधींच्या बाजूने देशातलं लोकमत झुकतंय ही गोष्ट जेव्हा त्यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला आहे. हा निर्णय राज्य देशाच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विरोधी पक्षाच्या काँग्रेस पक्षाच्या प्रमुख मागणीने का होईना परंतु भारतीय जनता पार्टीने हाही निर्णय घेतला. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं पण आपण निश्चित अभिनंदन केलं पाहिजे, मोदी साहेबांचं केलं पाहिजे, amitshahचं केलं पाहिजे. परंतु श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते फक्त आणि फक्त आणि फक्त rahulgandhi, rahulgandhi, rahulgandhi यांनाच द्यावं लागेल. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.